कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती खेडजवळील Borghar येथे एका तासाच्या आत दोन मोठे अपघात झाले आहेत. पहिल्या अपघातात एका महिंद्रा एक्सयूव्ही गाडीचा अपघात झालाय, ज्याच्यात चार जण जखमी झालेले आहेत. या घटनेनंतर तासाभरातच त्याच परिसरात इर्टिगा कार आणि ट्रॅक्टर यांच्यात जोरदार धडक झाली. या अपघातात इर्टिगा कारमधील तीन प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. महामार्ग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. गेल्या काही दिवसांपासून खेडच्या हद्दीत मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांची संख्या वाढलेली आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या अपघातांमध्ये दोन जणांचा मृत्यू झाला तर दहापेक्षा जास्त प्रवासी जखमी झाले आहेत. त्यामुळे या मार्गावरती अधिक सुरक्षितता उपाययोजना करण्याची जोरदार मागणी धरून लागलेली आहे.